नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, लाखांदूर पोलिसांची कारवाई, 5 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 29 मे रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील इटान येथे लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत प्रितेश अरुण वालदे, वय 35 वर्षे, राहणार इटान यांच्या विरुद्ध लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती वाहतूक कारवाई संबंधाने पेट्रोलिंग करीत असताना घटनेतील आरोपी हा एका निळ्या पांढऱ्या रंगाच्या स्वराज 843 XM कंपनीचा विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने वैनगंगा नदीपात्रातून विना परवाना वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त करून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण 5 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे करीत आहेत.